वेस्ट इंडिज दौऱ्याचा यशस्वी समारोप करत टीम इंडिया आता ऑस्ट्रेलिया दौऱ्यासाठी सज्ज झाली आहे. एकोणीस ऑक्टोबरपासून सुरू होणारा हा महत्त्वपूर्ण दौरा भारतीय क्रिकेट प्रेमींसाठी रोमांचक ठरणार आहे. या दौऱ्यात भारत तीन एकदिवसीय वन डे आणि पाच टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय सामन्यांची मालिका खेळणार आहे. वेस्ट इंडिज विरुद्ध दोन शून्यने कसोटी मालिका जिंकून भारताने आत्मविश्वास वाढवला असून आता मिशन ऑस्ट्रेलियाची तयारी सुरू झाली आहे. या मालिकेत रोहित शर्मा आणि विराट कोहली यांचे पुनरागमन होणार आहे. दोघांनी टी ट्वेंटी आणि कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती घेतल्यानंतर ते पुन्हा मैदानात उतरतील, त्यामुळे चाहत्यांमध्ये प्रचंड उत्साह आहे. दौऱ्याची सुरुवात एकोणीस ऑक्टोबर रोजी पर्थ येथे पहिल्या वन डे सामन्याने होईल. त्यानंतर तेवीस आणि पंचवीस ऑक्टोबर रोजी उर्वरित दोन सामने खेळले जातील. वन डे मालिकेनंतर भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात पाच सामन्यांची टी ट्वेंटी मालिका रंगणार आहे. बीसीसीआयने या मालिकेसाठी संघाची घोषणा आधीच केली असून हा दौरा विश्वचषक तयारीसाठीही अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे. सर्वांचे लक्ष आता या मिशन ऑस्ट्रेलियाकडे लागले आहे.